इथे आवरलेला आहे मी आणि तुम्हाला बोलली ती वैभव आली की बाहेरचा प्लॅन होऊ शकतो आजकाल, थोडंसं वातावरण छान आहे आणि तेच बाहेर चाललेली आहे. बघू अनुराधा मेन रोडला काम आहे मला थोडंसं, स्ट्रीट मार्केट आहे ना, तुम्हाला पण दाखवते जाताना गर्दी आहे की नाही पावसाच्या. आणि गंगेवरून येऊ म्हणजे किती पूर आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. आणि म्हटलं
आज गर्दी नाही का काही?
मेन रोड स्ट्रीट मार्केट आहे, बटर दाबेली एकदम फेमस आहे, तिथे खूप गर्दी असते. आणि इथे दोन बटर दाबेली घेतलेली आहे, खूप छान खातात.
मेन रोडला इथे छान छान बॅग आहे, बघू शकता, एकदम स्वस्त आणि प्राडा वगैरे असे ब्रँड आहे. हो, काय छान आहे.
भारी वाटते.
भारी आहे. घ्यायला लागतील असे वापरायला मला. कलर प्रत्येक याच्यावर कलर घ्यायचे. मस्त आहे.
हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता वाजले आहेत 11 आणि आता मी एक्सरसाइज करते. तर मला कमेंट आली होती की उशिरा नाही, लवकर एक्सरसाइज करत जा. तर मग मला ना सकाळी उठून मी कसं मुलांचं आवरते, स्कूलचं आवरते, टिफिन वगैरे सगळं करून मग 9, 9:30पर्यंत मला रिलॅक्स टाईम भेटतो. मग त्याच्यानंतर मी चहा पिते विदाऊट शुगर किंवा मग शुगर फ्री सॅचेट टाकून चहा पिते. त्याच्यानंतर थोडंसं बसते, रेस्ट करते, कारण काम केले केले पटकन एक्सरसाइज करायला जा एवढं म्हणजे हे नसतं, एनर्जी नसते. तर मग थोडंसं 10 ते 15 मिनिट बसते आणि मग 10:30 किंवा मग 11ला एक्सरसाइज करते. तर मग आता एक्सरसाइज करते, घर पण आवरायचं आहे. आता पटापट एक्सरसाइज करून घेते आणि आजचं दिवसभरातील जसं जसं रुटीन राहील ना माझं, तसं तसं तुमच्यासोबत मी शेअर करते. चला आता पटापट एक्सरसाइज करून घेते, त्याच्यानंतर कॉफी पिणार, कारण माझं ना डोकं दुखतंय, अर्धं डोकं. तर का बरं काय माहिती काय झालं, पण म्हटलं चला एक्सरसाइज करून घेऊ, कॉफी ठेवू, कॉफी पेल, थोडंसं बरं वाटेल. कारण टॅबलेट जेवढं कमी घेतलं ना तेवढं चांगलं असतं, गोळ्या औषधं वगैरे जेवढे कमी घेतले तेवढं चांगलं असतं. त्याच्यामुळे थोडंसं आपण सहन करायचं. तर चला आता मी पटकन एक्सरसाइज करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
चला.
एक्सरसाइज झाली, चेहरा वॉश केला आणि इथे कॉफी केलेली माझ्यासाठी, दूध तापत ठेवलं. इथे कॉफी आणि शुगर फ्री टी आता मी घेते. जर मला साखर वगैरे खावशी झाली तर मी अशा शुगर फ्रीच्या सॅचेट आणून ठेवलेले आहे भरपूर. एक डब्बाच आणून ठेवला मी इथे, बघू शकता.
ते घेतलं तर वेट लॉस व्हायला खूप मदत होते, कारण इतक्यात लवकर लगेच साखर वगैरे गोड सुटत नाही आपल्याकडून, त्याच्यामुळे. तर चला आता मी कॉफी तयार करते माझ्यासाठी आणि बोलते तुमच्याशी. इथे कॉफी बघू शकता. चला आता कॉफी पिऊन घेते, नंतर माझं आवरते, घरातलं आवरते थोडंसं. कियारा पण आता स्कूलमधून येईलच आणि बोलते तुमच्याशी नंतर. इतक्यात आवरलं माझं, स्वतः घरी पण आवरून काढलं. कियारा पण आली आहे स्कूलमधून, तर आता तिला जेवायला पण देणार. आणि ना आज मी म्हटलं चला कॅबिनेट क्लीन करू, आज काही काम नाही ना, त्याच्यामुळे हे क्लीन करू कॅबिनेट. आणि वैभव आता येतील थोड्या वेळाने, तर बघू मग बाहेर काही ठरलं जायचं तर ते पण दाखवेल, तुमच्यासोबत शेअर करेलच. पण म्हटलं आता हे कॅबिनेट क्लीन करून घेऊ पटापट जेवण झाल्यानंतर. तर आज तर डोकं दुखताना खूप त्रास होतो, कसं काय काय माहिती, आजच दुखायला लागलं माझं. चला आता मी ना कियाराला जेवण देते आणि मी पण जेवण करून तुमच्याशी बोलतेच दुपारी. चल इथे आवरलेलं आहे मी आणि तुम्हाला बोलली ती वैभव आली की बाहेरचा प्लॅन होऊ शकतो आजकाल, थोडंसं वातावरण छान आहे आणि तेच बाहेर चाललेली आहे. बघू अनुराधा मेन रोडला काम आहे मला थोडंसं, स्ट्रीट मार्केट आहे ना, तुम्हाला पण दाखवते जाताना गर्दी आहे की नाही पावसाच्या. आणि गंगेवरून येऊ म्हणजे किती पूर आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. आणि म्हटलं संध्याकाळीच कॅबिनेट आल्यानंतर क्लीन करणार, तर ते राहूनच गेलं. जेवण झालं इतक्यात, किचन पण आवरून घेतलं. गॅस पण मला ना रात्री क्लीन करायचं आहे जेवण झाल्यानंतर. तर इथे आवरलेलं आहे आणि मी ना लिप पेन्सिल लिप कलर लावलेला आहे, खूप छान आहे, बघू शकता, एकदम मस्त आहे, न्यूड कलर आहे, एकदम भारी पेन्सिल लिप कलर. तर चला आता मी ना आम्ही निघतो आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. चला.
तर इथे आता गंगेवरून चाललेलो आहे आणि मागे आलो होतो एकदा, तर इथपर्यंत पूर होता. हा रस्ता चाललो आहे ना आम्ही, ह्या रस्त्यावरून तेवढं भरलेलं पाणी होतं, पण आज गेलेलं आहे पूर्ण पाणी, बघू शकता पूर्ण मोकळं छान झालेलं आहे. आणि ओलं दिसतच असेल तुम्हाला, पुराचे जे दिसतात असे म्हणजे ओलं ओलं झालेलं, तरी नदीतलं आहे ना सगळी घाण वगैरे सगळी वाहून गेलेली आहे आणि इतके मस्त पाणी झालेले आहे, बघू शकता वाहतं पाणी चालू झालेलं आहे. पण पाणी थोडं गढूळच आहे, पण मग भरपूर म्हणजे आहे पूर तसा, बघू शकता पाणी नदीला भरपूर पाणी वाहत आहे आणि सगळी घाण मेन म्हणजे घाण वाहून गेलेली आहे. कसं आपण येतो पूजेला वगैरे, आपण तशीच पिशवीसहित आपण फुलं वगैरे त्यात टाकतो आणि खूप अडकून बसते नदीमध्ये, तर खूपच घाण होते. तर म्हणून असं करू नये. फुलं वगैरे आपण आपल्या कुंडीमध्ये किंवा आपल्या झाडांमध्ये टाकले ना तर बरोबर कुजून आणि त्याचं खत होऊन जातं, तर नदीत व्हायची गरज नसते, उलट ते आपल्या झाडालाच मिळतं. तर आता इथे आम्ही आलेलो आहे मेन रोड स्ट्रीट मार्केटला. तर इथे आधी शालीमारकडून चाललेलो आहे, हे खूप मोठं स्ट्रीट मार्केट आहे, पण तिथे नव्हतं काम माझं, मग आम्ही मेन रोडला गेलो.
तर मेन रोडला तुम्हाला दाखवतेच. म्हणजे आज तर काही एवढी गर्दी नव्हती. आम्ही गोल फिरून मग परत आता मेन रोडला चाललेलो आहे. शालीमारचं जे स्ट्रीट मार्केट आहे ना, तिथून गोल फिरवून मग आपण मेन रोडला चाललेलो आहे. बघू शकता. आणि अशी दुकानं आहे आणि भरपूर अशा वस्तू जशा मुंबईला भेटतात ना, मुंबईला दादर मार्केट वगैरे, सेम तसंच त्याच पद्धतीचं हे आहे. तर जे नाही ते सगळं भेटतं तिथे. आणि आज एवढी गर्दी नव्हती, तर खूप छान वाटत होतं गाडी चालवायला. तर वैभवला बोलली की आज खूपच भारी वाटते गाडी चालवायला, एकदम मस्त वाटतंय. म्हणजे एकदम मोकळं मोकळं आणि छान वाटतं, गार हवा एकदम आणि अशा याच्यात फिरायला. तर तेच म्हटलं चला आज फिरून येऊ स्ट्रीट मार्केटला. मला 2-3 कामं होते. वियांचे पण काहीतरी वह्या वगैरे घ्यायचं होतं. कॉस्मेटिक शॉप होतं, तिथे मला जायचं होतं, तिथे मला थोडंसं काम होतं. त्याच्यानंतर त्याच्यासमोरच एक पर्सचं दुकान आहे. इतकं छान म्हणजे पर्स भेटतात. आता मानकर वगैरे ते पण मस्त आहे मेन रोडचे मानकर पर्स जर तुम्हाला घ्यायचे असतील ना, एकदम चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. पण हे पण इतकं छान होतं कॉस्मेटिक मॉलच्या.
तर हे आहे नाशिकचं स्ट्रीट मार्केट मेन रोड. आज काहीच गर्दी नाहीये, तर मी तिकडे आज फिरू असं बघू शकता मार्केट, काहीच गर्दी नाहीये. आज भारी वाटते, काहीच गर्दी नाहीये मेन रोडला फिरायला. इथेच होतं ना मोठं दुकान काहीतरी असं. हा, हे बघ इथे मेन रोडला इथे छान छान बॅग आहे, बघू शकता, एकदम स्वस्त आणि प्राडा वगैरे असे ब्रँड आहे.
तर इथे भारत कॉस्मेटिक आहे ना मेन रोडचं, त्याच्यासमोरच हे पर्सचं दुकान आहे. आता मी तुम्हाला नाव सांगून देते की भारत कॉस्मेटिकच्या तिथे इतक्या सुंदर पर्स, इतक्या भारी क्वालिटीच्या, हात लावला तरी इतकं छान फील येईल त्या पर्सचा. वैभवला बोलली की मला माहीत असं तर मी इतक्या कलरच्या घेतल्या असं, प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग वगैरे पर्स घेतल्या असं, आता घेणारच आहे मी. तर बघू शकता, म्हटलं चला आज बघून घेऊ आणि तुम्हाला पण दाखवू. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की येऊन बघा आणि घ्या. तुम्हाला इतक्या आवडतील ना त्या पर्स, मला पण खूपच आवडल्या. बॉक्स पर्स वगैरे म्हणजे इतके ब्रँडेड आणि छोटे छोटे पाऊच वगैरे इतके छान होते. तर खरंच. आणि ही बघू शकता ही पिंकवाली किती छान आणि एकदम ब्रँडेड दिसते ना, तर मला तर खूप आवडली.
इतकं छान आहे भारत कॉस्मेटिक आहे ना, त्याच्या तिथे पर्सचं दुकान आहे. इतक्या मस्त पर्स आहे, इतक्या छान क्वालिटी आहे, मस्त आहे. म्हणजे 700-800 पर्यंत आहे, भारी पर्स आहे. आणि छोटे छोटे ज्या पोरी आणि मुलींचे असतात ना पैसे ठेवायचे, छोटे छोटे कॉईन ठेवायचे, त्या 150 पर्यंत खूपच मस्त आहे, मस्त क्वालिटी.
तर इथे हँकी कॉर्नरचा रस्ता आहे ना, तिथे असे ड्रेसेस भेटतात. तुम्हाला जर हळदीला वगैरे पटकन घालायचं एक दिवसासाठी तर एकदम छान ऑप्शन आहे, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. आणि पंजाबी वगैरे कुर्ते वगैरे इतके स्वस्त रिझनेबल प्राईजमध्ये, एकदम स्वस्त प्राईजमध्ये आहेत. म्हणजे 500ला 3 कुर्ते घरात वापरण्यासाठी इतके छान. तर इथे आम्ही आता दाबेली खाण्यासाठी आलेलो आहे, एकदम famous
main road street market आहे, बटर दाबेली एकदम फेमस आहे, तिथे खूप गर्दी असते. आता मी इथे 2 बटर दाबेली घेतलेली आहे, खूप इच्छा आहे खायची परत.
दाबेलीचा खूप दिवसांनी दाबेली खाते मी, जवळजवळ ना 5-6 महिन्यांनी का एक वर्षांनी काय माहिती, एक वर्षांनी दाबेली खाते. आणि खूप फेमस आहे हे दाबेली मेन रोडची. तुम्ही खाल्ली की नाही नक्की मला कमेंट करून सांगा की. इतकं भारी वाटलं दाबेली खूप दिवसांनी खाऊन. आणि आज मेन रोडला ना काहीच गर्दी नाही, इतकं छान वाटतंय फिरायला. स्ट्रीट मार्केट आमचं नाशिकचं एकदम मस्त वाटतं, थंड थंड याच्यात फिरायचं. स्ट्रीट फूड छान भेटतं, मस्त स्ट्रीट फूड खायचं आणि जे लागेल त्या वस्तू भेटतात मस्त छान छान. तर तेच बाकी काही नाही, एक दोन कामं होती. हा, वह्या घ्यायच्या आहे विहानला बरं का इथे. तर विहानसाठी ना 2-3 वह्या घ्यायच्या आहे मला, त्या घेते. सगळे होलसेल वह्या वगैरे भेटतात तिथून घेऊ शकता.
600 रुपयाला 12.
हे घे 50 रुपयाला.
हा, कियाराला राहू द्या, कियाराच वापरेल ना, विहान पण वापरेल ना. किती चांगलं आहे का?
50 रुपयाला.
मी आलो आणि स्वयंपाक करते. इथे खिचडी टाकली आणि बाकीचं मग भाजी वगैरे करते. तर तेच गेलो तो स्ट्रीट मार्केटमध्ये आणि आता वाजले 9. तर आता पटापट करून मी जेवणार. आणि ना म्हटलं हे कॅबिनेट क्लीन करायचे ते सुद्धा आज राहून गेलं माझं. मला तर वेळच नाही, दुपारी पण आवरण्यातच वेळ पूर्ण जातो माझा. तर बघेल आता जमलं तर ते करेल, कारण इथं भांड्यांचं बघू शकता पसारा एकदम गच्च पडलेला आहे. डिशवॉशरचे अजून भांडे लावायची बाकी आहे, तर मला वेळ पुरतो का नाही हे पुसायला. तर सेपरेट आता मी सकाळपासूनच वेळ देईल आता ह्या कॅबिनेट्सला. तर चला आता बोलते तो थोड्या वेळाने तुमच्याशी. आणि आम्ही स्ट्रीट मार्केटला गेलो, ते तुम्हाला दाखवलं, मस्त दाबेली खाली, भूकच नाही मला, तर मी वैभव त्यांच्यासाठी खिचडी केली आणि आता भाजी करते त्याच्यासोबत. आणि विहान त्यांना ना मी वह्या आणल्या विहानसाठी स्पेशली. तर तिथे खूप होलसेलमध्ये वह्या भेटतात, तर मग तिथून आणल्या वह्या. आणि बाकी मग एक दोन कामं होती मला. आणि तुम्ही पर्स बघितल्या असतील, इतक्या छान पर्स, ब्रँडेडपेक्षा इतक्या भारी दिसत होत्या, म्हणजे क्वालिटी त्याची, मी शिलाई वगैरे बघितली, इतक्या मस्त पर्स आहे कमी रेंजमध्ये, म्हणजे 500, 800, 700, 900, 1000पर्यंतच्या छान छान आहे. आणि छोटी छोटी पाऊच आहे ती 150, 250पर्यंत इतकी छान छान आहे. जे कोरियन मुलींचे असतात ना मस्त एकदम छान colour, light colour, pink, white किंवा मग पिस्ता कलर, त्या कलरमध्ये खूपच छान पैसे ठेवायचे, ते कॉईन्स ठेवायचे. तर असं स्ट्रीट मार्केट आहे आमच्या नाशिकचं. म्हणजे तुम्ही नाशिकमधले असेल तर नक्की मला सांगा की तुम्ही गेले की तिथे बघायला वगैरे, किंवा दाबेली खाल्ली की नक्की मला कमेंट करून सांगा तिथली. तर चला आता थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. जेवण वगैरे झाले, मी तर काय केलं नाही कारण दाबेली खाल्ली ती तुम्ही बघितलं असेल.
तर मी बाहेर काही खाल्लं तर मी घरी काही जेवत नाही. तर किचन सगळं आवरून घेतलेलं आहे, बघू शकता. गॅस पण मी थोडासा पुसून घेतला स्प्रे टाकून, पण इथे खूप घट्ट डाग आहे ना, तर तो घासायलाच लागेल इथे. तर डिशवॉशरला भांडे लावली, इतकी भांडे होते आणि बघू शकता सगळं क्लीन केलेलं आहे. सगळं आपला ओटा पूर्ण क्लीन केला. आणि हे आता कॅबिनेट आहे ना, त्याला एक दिवस देईल पूर्ण, तेव्हाच क्लीन करेन मी सगळं, कारण त्याला खूप वेळ लागतो. आणि असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope आवडला असेल तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघायला. नाशिकचं स्ट्रीट मार्केट तुम्हाला दाखवलं थोडंफार. आणि आज काहीच गर्दी नव्हती मेन रोडला, नाही इतकी गर्दी असते अशी गाडीत जायला सुद्धा, म्हणजे पायी चालायला सुद्धा एवढं जागा नसते, एवढी गर्दी असते मेन रोडला. तर आज काहीच गर्दी नव्हती, इतकं छान वाटलं फिरायला मस्त गाडीवर. मी म्हटलं चला दाबेली खाऊ, आज गर्दी नाही काही नाही. तर मग दाबेली तरी भरपूर गर्दी होती दाबेली खाण्यासाठी. मस्त तिथे गाडी उभी करून दाबेली खाल्ली. त्याच्यानंतर विहानसाठी वह्या वगैरे घेऊन आली. आणि मला ना दोन एक कामं होते कॉस्मेटिक शॉपमध्ये वगैरे असं जायचं होतं. तर अशी दोन तीन कामं होते ते केले. स्ट्रीट मार्केट आपल्या ह्याच्यात मेन रोडला नाशिकच्या. आणि गंगेवरून पण तुम्हाला जाताना तुम्हाला दाखवलं की पूर गेलेला आहे, पण थोडी नदी इतकी स्वच्छ होऊन गेली, म्हणजे सगळी घाण वगैरे सगळी वाहून गेलेली आहे. तर तशी स्वच्छ आता होईलच. जशी हे होईल ना, काय म्हणतात, अजून पाऊस नितळ होईल ना पाणी एकदम, तर अजून इतकी छान दिसेल आपली गोदावरी नदी. तर तेच पूर म्हटलं बघू, तर पूर गेलेला आहे, एवढा काही नाही, पण मागच्या 2-3 दिवसामध्ये इतका पूर आलेला होता. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.